नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर.
नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज एक गोव्यातील सुप्रसिद्ध अशी जत्रा आपण एक्सप्लोअर करणार आहोत विथ फॅमिली. माझ्या फॅमिलीसोबत मी बोडगेश्वर जत्रा दोन हजार सव्वीस ही पाहायला जात आहे. गेल्या वर्षी जाण्याचा योगायोग आला नाही. दर्शन मी घेतलं असंच जाऊन कधीतरी, परंतु पहिल्यांदाच जत्रेला जातो, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. म्हापसा सिटीमध्ये आलेलो आहे
अरे मरे मामा राजू.
आणि आता आम्ही बोडगेश्वर एक्क्याण्णवा महान जत्रोत्सव आणि तेहतीसवा वर्धापन दिन या निमित्त म्हापसा येथील बोडगेश्वर जत्रोत्सवाला आलेलो आहोत. देव बोडगेश्वर संस्थान, म्हापसा, गोवा. फायनली आता राजू आणि मी आणि आमची फॅमिली आम्ही बोडगेश्वर जत्रेला आलेलो आहे. आता जत्रा एक्सप्लोअर करणार आहोत आणि जत्रेमध्ये कशा प्रकारे आपल्याला काय काय बघायला मिळतं, बोडगेश्वराचं दर्शन कशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतं.
बाळूला मिस करतो, बाळू नाही यावेळी, सांग
हो, त्यामुळे आता बघूया. हो, पारण फेडणारा हा इथे या ठिकाणी जत्रेचं आपण बघू शकताय. जबरदस्त अशी जत्रा, भीतीच वाटतली.
त्या वाटे नाही आता, त्या वाटे नाही. खय खय लावता,
ती ती रडता, ती ती रडता.
खय लावता रविवार तारीख किती आ?
अकराक नाही रे, नाही नाही, अकरा बघव्यात जातलो.
पहिल्यांदाच हे चित्तथरारक असे खेळ बघितले आणि मनामध्ये धस असं व्हायला लागलं. परंतु ही गर्दी बघू शकता आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर या ठिकाणी पर्यटक येत असतात आणि गोवा म्हणजे आंतरराष्ट्रीय पर्यटन. आणि आता हे जत्रेमध्ये हे प्रमाण वाढत चाललंय आणि लोकांमध्ये जनजागृती होते आणि त्याचमुळे गोव्याच्या आर्थिक भरभराट होत असते. आणि अशीच जत्रा आपल्या सिंधुदुर्ग पर्यटनाच्या दृष्टीने होणे गरजेचं आहे. आग्नेवाडीची जत्रा असेल, कुणकेश्वर जत्रा असेल, या जत्रेमध्ये अशीच जर पर्यटक येत असतील तर खरोखरच इथल्या स्थानिकांना याचा फायदा होतो. आपण आता श्रीदेव बोडगेश्वर जत्रोत्सव आणि देवाचं दर्शन घेऊया. ही जत्रा या ठिकाणी अशीच फिरण्यासाठी आपल्याला जेवढा वेळ मिळेल तेवढा कमीच आहे असं म्हणावं लागेल, कारण जत्रा पूर्णपणे फिरून होणारच नाही. प्रत्येक दुकानात तुम्ही जाऊ शकत नाही, परंतु या व्हिडिओच्या मार्फत आपण या ठिकाणी दर्शन घेऊ, या जत्रेचं थोडंसं आणि देवाचं दर्शन घेऊन आपण घरी जाऊया. श्रीदेव बोडगेश्वराबद्दल सांगायचं म्हणजे राखणदार म्हणून ओळखला जाणारा श्री बोडगेश्वर नवसाला पावतो आणि अनेक भाविक या ठिकाणी कामानिमित्त गोवा या शहरामध्ये, म्हापसा या शहरामध्ये असतात आणि अनेक गोवा आणि सिंधुदुर्गमधील अनेक पर्यटक आणि या ठिकाणी आलेले अनेक भाविक नक्कीच या बोडगेश्वराचं दर्शन घेऊन मनोकामना इच्छित नवसाला पावणारा असा हा बोडगेश्वर.
मी विनंती करते श्री रामनाथ.
श्रीदेव बोडगेश्वराचं दर्शन झालं असेल नक्की व्हिडिओमध्ये लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीदेव बोडगेश्वराय नमः असं नक्की लिहा. आणखीन एक गोव्याचे फेमस असं खाजं, कारण आपल्या सिंधुदुर्गात मिळणारं खाजं आणि या गोव्यातलं मिळणारं खाजं याच्यामध्ये थोडाफार का होईना पण फरक आहे. जत्रा जाताना आणि येताना फिरण्यापुरतीच जर आलो तर खूप वेळ जाऊ शकतो, पण देवाचं दर्शन घेण्यासाठी आपण रांगेत राहिलं तर अजून वेळ जाणार. आणि आम्ही रांगेमध्ये दर्शन घेतलं, त्यानंतर जत्रा थोडीशी फिरलो, परंतु थोडाफार उशीर झाला. आणि हाच तो चित्तथरारक खेळ परत एकदा आपण पाहतोय आपल्या व्हिडिओमार्फत आणि यालाच भरपूर अशी गर्दी असते आणि हे पाहण्यासाठी अनेक लोक या ठिकाणी येतात, कारण हे वेगळ्या प्रकारचं आपण पहिल्यांदाच या ठिकाणी बोडगेश्वरच्या जत्रेला पाहत आहोत. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.
आता उलटे करतले का उलटे?
हे आता उलटे बघ. आ. फायनली जत्रेतून फिरून आत्ताच आलो आहे आणि खूप उशीर असा झाला आणि त्या ठिकाणी भरपूर अशी गर्दी होती. तर बोडगेश्वर जत्रा ही खरोखरच मोठी जत्रा आहे आणि या ठिकाणी अनेक प्रकारचे म्हणजे ज्या गोष्टी नाहीत असा तुम्ही सांगू शकत नाहीत की एकही गोष्ट नाही असं जत्रेत तुम्हाला सगळं मिळू शकतं. एवढी मोठी जत्रा आपण पहिल्यांदाच कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनल मार्फत पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.